विभागीय आयुक्त डॉ. प्रविण गेडाम यांनी केली त्र्यंबकेश्वरची पाहणी. साधुग्राम पार्किंग, नवीन घाटांची निर्मिती, गर्दी नियोजनाच्या दृष्टीने घेतला आढावा. प्रयाग कुंभमेळ्यामध्ये घडलेल्या दुर्घटनेपासून धडा घेत राज्य शासन व प्रशासन सतर्क झाले असून या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त डॉ. प्रविण गेडाम यांनी आज येथे भेट देऊन खंबाळे पार्किंग, तळवाडे फाट्याजवळील बंद दूध डेअरी, सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोरील महानिर्वाणी आखाड्याची जागा, पहिने पार्किंग, आंबोली पार्किंग, बिल्वतीर्थ परिसर, कुशावर्त तीर्थ, त्र्यंबकेश्वर मंदिर व परिसर, शाही मार्ग आदींची पाहणी केली. त्र्यंबकेश्वरमध्ये आगामी कुंभमेळ्याचे आयोजन करताना प्रशासनाचा चांगलाच कस लागणार आहे. मुळात त्र्यंबकेश्वरची असलेली भौगोलिक रचना, शहरातील अरुंद रस्ते, जागेची अनुपलब्धता पाहता येणाऱ्या भाविकांच्या सुविधेसाठी पायाभूत सुविधा उभारण्याचे मोठे आव्हान प्रशासनासमोर असणार आहे. यासाठी विभागीय आयुक्त डॉ. प्रविण गेडाम यांनी फील्डवर उतरून प्रत्यक्ष पाहणी करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गुरुवार दिनांक 6 रोजी त्यांनी येथील पाहणी दौरा केला. कुंभमेळा अमृत स्नानाचे ठिकाण असलेल्या कुशावर्त तीर्थामध्ये 24 तासात जास्तीत जास्त 5 लाख भाविक स्नान करू शकतात. कुंभ काळात प्रत्येक पर्वणीला त्र्यंबकेश्वर येथे 30 लाख भाविक येण्याची शक्यता गृहीत धरण्यात आली आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांच्या गर्दीचे नियोजन कसे करणार, असा सवाल पालक सचिव एकनाथ डवले यांनी केला. गृह विभागाचे अपर सचिव इक्बाल सिंह चहल यांनी नाशिकचा दौरा करत सिंहस्थ तयारीचा आढावा घेतला होता. यावेळी दोन्ही अधिकाऱ्यांनी गर्दी नियोजनावर बोट ठेवताना जागेवर जाऊन पाहणी करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार विभागीय आयुक्त डॉ. गेडाम यांच्या नेतृत्वात विविध अधिकाऱ्यांच्या दिवसभराचा त्र्यंबकेश्वर दौरा आखण्यात आला होता. या दौऱ्यात गर्दीचे नियोजन, कुशावर्तासोबत अतिरिक्त घाटांची निर्मिती, बॅरिकेडिंग, वाहनतळ, साधुग्रामचे क्षेत्र वाढवणे, मोकळे भूखंड उपलब्ध करणे, तात्पुरते रुग्णालय उभारणे, शासकीय कार्यालयांचे स्थलांतर, त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमण, पार्किंग व्यवस्था, त्र्यंबकेश्वर मंदिर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचे गर्दीचे नियोजन या बाबींचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस महासंचालक दत्ता कराळे, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, प्रांताधिकारी ओमकार पवार, तहसीलदार श्वेता संचेती, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर श्रिया देवचके, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे आदींसह विविध विभागाचे अधिकारी, गावातील अनुभवी नागरिक उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.